हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर चार साडेचारला मी आज उठले होते ना, तेव्हा त्यावेळेस कोणीसुद्धा उठलेलं नव्हतं आणि बघल तिकडं असा अंधार अंधार होता. आणि आज होतं गौरीपूजन, तर त्यासाठी मला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे बरंच काही स कामं होते ना. तर आज मला लवकरात सकाळी ना लवकरच लवकर उठावं लागलं. तर बघा अगोदर देवपूजा करून घेतली, आंघोळ झाली ना लगेचच देवपूजा आवरून घेतली. आणि हे जे म्हणत असेल तुम्ही म्हणत असाल की अगोदर चौरंग होती ना आता हे, तर अगोदर बघा असं झालं होतं की देव देवपूजा करताना ना म्हणजे असं एकदम गर्दी गर्दी झाल्यासारखी आणि देव असं देव पण बसत नव्हते. तर त्याच्यावरती एक स्टाईल फरशी राहिलेली बघा शिल्लक टा टाकून ना तेच मी ठेवली बघा चौरंगावरती आणि पूजा मांडायला घेतल्या. आणि इकडं असं गॅसची पूजा वगैरे करून घेतली, शेगडीची पूजा केली आणि लगेच डाळ घातली ना. आणि अगोदर बघा इकडं डाळ घातली की लगेचच गौरीसाठी चहा बनवला होता. सकाळी सकाळी चहा नाश्ता, आणि आमच्याकडे चहा नाश्ता पण असतं, पोहे चहा असं पण असते. तर गौरीसाठी मी सकाळी सकाळी चहा बनवला. असं आंघोळ केलं, देवपूजा केलं की अगोदर गौरीसाठी चहा. तर असं बघा चहा पाजला दोघींना पण, आणि दोघी गौरींना चहा पाजला की परत एकदा स्वयंपाकाला घेतला. आणि बाराच्या आत तर मला नैवेद्य दाखवायचा होता गौरीला. तर असं बघा पुरण परतून वगैरे वाटून घेतलं आणि इकडं लगेचच आमटीला फोडणी द्यायला घेतलं. आणि आज सकाळी सकाळी एवढीच गडबड चालू होती ना तर सांगायलाच नको. सकाळी साडेचार सव्वा चार चार साडेचारपासून ना माझी गडबड गडबड चालू होती. उठल्यापासून असं बरेचसे कामं चालू होते ना. तर असं मस्त आमटी बनवायला घेतली बघा, कांदा खोबरं नेहमीप्रमाणे बनवते ना तसंच आमटी बनवायला घेतली. आणि वरनं ना थोडीशी कच्ची बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकलेली आणि हे सगळं येळवणीची येळवण काढलेलं ना ते टाकलेलं. आणि असं गौरीसाठी बघा लगेच ताटं करून घेतली. सगळ्यात अगोदर स्वयंपाक झाले ना, झाल्या झाल्या असं गौरीसाठी ताटं वगैरे करून घेतली लगेच. आणि गौरीसाठी आज पण असं छोट्या छोट्या पोळ्याच बनवल्या होत्या आणि पुरण भजी पापडी असं. तर बघा असं गौरीला नैवेद्य दाखवला. दोघी पण गौरींना म्हणलं चला अगोदर नैवेद्य दाखवून घ्यावा. आणि माझा साडे अकराला सगळा स्वयंपाक रेडी होता ना, तर गौरी मला बाराच्या आत गौरीला नैवेद्य दाखवायचा होता, तर मी साडे अकरालाच गौरीला नैवेद्य दाखवला. म्हणलं चला आज लवकर. आणि आमच्या इकडं असंच असते बघा, सकाळी सकाळी लवकर स्वयंपाक करायचा असतो गौरीला नैवेद्य दाखवायला. आणि परत थोडंसं पुरण राहिलं होतं बघा, सगळीजण जेवण वगैरे करून झाल्यावर ना थोडंसं पुरण राहिलं होतं, तर म्हणलं चला एक ते एक पाच सहा पोळ्या बनवून घेतल्या परत संध्याकाळच्या जेवणासाठी. थोडंसं पुरण राहिलं होतं, म्हणलं चला फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा बनवून घेऊया. असं पाच सात पोळ्या बनवून घेतल्या. आणि जास्त बघा असा पोळी कोणाला आवडत नाही ना, जास्त म्हणलं तर भात आमटी. आता वाजले दुपारचे साडेतीन. तर अशा साध्या सिंपल आमच्या गौराई आहेत बरं का. जसं आम्हाला जमल ना तसं साधी सिंपल असं आम्ही सजावट केलेली.
आणि इकडं चाललंय आता बायका हळदी कुंकाला वगैरे येतात ना, तर इकडं चाललंय आपल्या अक्षूचं असं रांगोळी काढायचं,
हाय.
असं रांगोळी काढायचं चालू आहे आपल्या अक्षूचं. तर कशी वाटली आपल्या अक्षूची रांगोळी ना, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आहे ना.
हो.
तर असं रांगोळी काढायचं चालू आहे. इकडं असं साधी सिंपल रांगोळी वगैरे काढून ना असं आम्ही साधी सिंपल सजावट पण केलेली आहे. असं छोट्या छोट्या मुली आल्या का नाही, अक्षताचं असतंय बघ, त्यांना हळदी कुंकू लावायचं, साखर द्यायची. बघू इकडं बघ, त्यांना हळदी कुंकू लावायचं, साखर द्यायची. असं छोट्या छोट्या मुली आल्या का नाही, असं सकाळपासून आज अक्षताचं काम चालू आहे. इथं प्लेटमध्ये साखर ठेवलेले झाले एकदाची रांगोळी काढून, अशा पद्धतीने रांगोळी काढली. आमच्या अक्षताने कशी रांगोळी काढली ग?
छान छान छान.
छान काढली का? अशी रांगोळी काढलेली. आज जाऊबाई आले त्या महालक्ष्मी बघायला, ही एक ही एक आणि पोरं एक पोरं एवढी सगळी आले ती. मला काय वेळ भेटला नाही आज जायला, तर मी उद्या सकाळी सकाळी येते तुमच्याकडे.
बरं या उद्या नक्की या पण उद्या सकाळी.
हो, उद्या सकाळी यावं. माऊलीच पप्पा नव्हते घरी. आज आमच्या इथला बाजार असतो ना सोमवारचा, तर हे गेले होते बघा दुपारी, सकाळी गेले होते ना भाडं घेऊन, तर त्यांना यायला दुपारी एकदा येऊन परत संध्याकाळी गेले. आणि संध्याकाळी येताना ना असं थोडीशी मंडई आणलेली टोमॅटो, घेवड्याची शेंग पोरांच्या डब्यासाठी. आता परत शाळा चालू होती दोन दिवसांनी ना. आणि इकडं वांगी, टोमॅटो, हिरव्या मिरच्या असं घेवड्याची शेंग पोरांच्या डब्यासाठी घेऊन आले होते ना. परत माळवा आणून घेऊन आले ना, लगेचच भरपूर अशी दळणं आली होती. आणि सणामुळे ना इतका थकवा आला होता मला, तर विचारायलाच नको. तर बघा परत ते लगेचच गिरण चालू करून दळणं दळत बसले. आणि अशी बघा साधी सिंपल अशी गौरी गणपती, सॉरी ग गणपती नाही तर गणपती आम्ही स पलीकडल्या घरात बसवला आहे. तर असं साधी सिंपल गौरी गौरीचं डेकोरेशन म्हणा, काय ते जे काय सजावट केलेली ना, एकदम साधी सिंपल असं केलेली. आणि साड्या वगैरे म्हणत आमच्या भाचीबाईने नेसवल्या होत्या, तर असं खूप छान असं वाटत होतं ना.
आणि आज रा रात्रीचं बघा, आज गौरीपूजन होतं ना, तर रात्रीच्या बारापर्यंत दरवाजा बंद करायचा नसतो आणि झोपायचं पण नसतं, गौरी पुढंच बसायचं असतं. आणि आमचं बघा आमच्याकडं पण तसंच असते. तर सगळ्यांची जेवण वगैरे झाली आणि आता आम्ही बसलो गौरी पुढं येऊन. तर म्हणलं चला जेवण वगैरे झालं नऊ साडेनऊ दहा वाजता ना. आज जरा जरा थोडे थोडं आज म्हणजे की आज उशीरपर्यंत बसायचं होतं ना गौरी पुढं, तर उशीर जास्त वेळ उशीर जेवण म्हणलं सगळ्यांनी म्हणलं तर जेवण उशिराच केलं होतं. असं साधं सिंपल डेकोरेशन केलं होतं, साधं सिंपल, एकदम साधं सिंपल. आणि आता वाजलेत ना रात्रीच्या बारा, तर सगळेजण झोपून गेलेले होते. आणि इकडं म्हणलं तर आत्या आणि मी आम्ही दोघीजणं जागी होतो, गौरी पुढं बसलेलो गप्पा वगैरे मारत. आणि आत्यांचं चाललं होतं फोन बघायचं आणि असं डोळे झाकत होते ना, गप्पा गप डोळे झाकत होते. आणि कधी हातातनं फोन पडतं ना हे पण काही कळत नव्हतं आत्यांना. तर गप्पा गप डोळे झाकत होते बारापर्यंत ना, आम्ही कंप्लीट बारापर्यंत दार बंद केलं नाही. आणि अक्षता माऊली झोपून गेली. आणि इतका माझा तर चेहरा ना इतका हे झाला होता ना, असं पटापट पटापट माझी तर डोळे झाकत होती. एवढी जर झोप लागलेली ना, खरंच काही सांगायलाच नको. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ना नक्कीच कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या गौरी पण कशा वाटल्या ना तर ते सुद्धा नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया का.